पायी जाणाऱ्या इसमाच्या हातातील मोबाईल खेचणाऱ्या तीन संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने चांदशी आनंदवली रोडवर ही कारवाई केली आहे. संशयितांकडून लुटीचे 23 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. विकी प्रभाकर काळे, ऋतिक रामराव हिरे आणि शुभम सुभाष इंगळे, सर्व राहणार सातपूर अशी या संशयितांची नावे आहेत. पथकाचे चेतन श्रीवंत, महेश साळुंके, राहुल पालखेडे, राम बर्डे गस्त करत असताना लुटीचा मोबाईल विक्री करण्याकरिता MH 1 EH 9654 या क्रमांकाच्या दुचाकीने चांदशी शिवारात काही व्यक्ती येणार आहेत आणि पथकाने सापळा रचला असता वरील संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीत 23 मोबाईल लुटल्याची कबुली दिली. नाशिक शहरासह परिसरात पायी जाणाऱ्यांच्या हातातील मोबाईल खेचण्याचे प्रकार वाढलेले आहेत आणि या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू होता आणि यातच या तीन मोबाईल चोरांना जेरबंद करण्यात आल्याने मोबाईल चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंखे, रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, नजीम खान पठाण, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, राहुल पालखेडे, नितीन जगताप, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणे, मनीषा सरोदे, पोलीस हवालदार सकराम पवार, उत्तम पवार, रमेश कोळी, योगराज गायकवाड, कैलास चव्हाण आदींनीही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.